श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना, तुमच्या सर्वांचे आपले पुणेकर मराठी या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, पूर्ण वर्षभरामध्ये तीन नवरात्र असतात. पहिली असते चैत्र नवरात्र, दुसरी असते शारदीय नवरात्र आणि तिसरी असते शाकंभरी नवरात्र. तर चैत्र नवरात्र ही गुढीपाडवा ते राम रामनवमीपर्यंत असते. शारदीय नवरात्र ही आश्विन शुद्ध प्रतिपदेपासून ते आश्विन शुद्ध नवमीपर्यंत असते आणि शाकंभरी नवरात्र ही पौष शुद्ध सप्तमी ते पौष शुद्ध पौर्णिमेपर्यंत असते. मैत्रिणींनो, चैत्र नवरात्र आणि शारदीय नवरात्र हे आपल्या सर्वांना माहीत असेल, पण शाकंभरी नवरात्रीबद्दल खूप कमी लोकांना माहीत असते. तर आज आपण या व्हिडिओमध्ये शाकंभरी नवरात्र काय आहे, ती का साजरी केली जाते, तिचे महत्त्व काय आहे, तीच माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. याचे सर्व पूजा पाठ हे जसे आपण नवरात्रमध्ये करत असतो त्याचप्रमाणे हे आपल्या घरात या नवरात्री काळात करायचे असतात. शाकंभरी नवरात्र ही सात जानेवारी ते तेरा जानेवारी या काळात आपल्याला साजरी करायची आहे. आता आपण शाकंभरी देवीबद्दल थोडीशी माहिती बघूयात. असे म्हणतात की देशस्थ ऋग्वेदी ब्राह्मण यांच्या कुटुंबात शाकंभरी देवी ही त्यांची कुलदेवी होती, म्हणजे आहे. शाकंभरी देवीचे नाव वन बनशंकरी असेही आहे. शाकंभरी देवी ही विजापुरातील बदामी इथे त्यांचे मंदिर आहे. या काळात तिथे खूप मोठा उत्सव साजरा केला जातो आणि वर्षभर तिथे शुक्रवारी पालखीसुद्धा काढली जाते. देवी भागवतामध्ये देवीच्या उत्पत्तीची कथा अशी सांगितली आहे, तर ती कथा आपण बघूयात. म्हणतात की एकदा आपल्या देशात खूप वर्ष पाऊस पडला नव्हता. तर खूप वर्ष पाऊस पडला नसल्याने तेथील लोकांचा तडफडून मृत्यू होऊ लागला आणि त्या त्यांच्या या अवस्थेची, त्यांची ही दैन अशी स्थिती बघून या देवीला दया आली आणि त्यामुळे या देवीने तिच्या शरीरातील अनेक प्रकारच्या प्रकारचे भाज्या, पालेभाज्या, फळांची निर्मिती केली. देवीने त्या लोकांना या संकटातून बाहेर काढले, म्हणून या देवीला शाकंभरी देवी असे म्हणू लागले. ही शाकंभरी देवी दुसरी तिसरी कोणी नसून माता पार्वतीच आहे असे म्हटले जाते. तर आता आपण दुसरी कथा बघूयात की ज्यावेळी भगवान श्रीकृष्णांना प्राप्त करून घेण्यासाठी पार्वती मातेने जंगलामध्ये जाऊन, वनात जाऊन तपश्चर्या केली होती, म्हणून बनशंकरी असेही नाव या देवीला पडले. आता बनशंकरी दुसरी कोणी नसून ही माता पार्वतीच आहे असेही म्हटले जाते. ही फळभाज्या आणि धान्यांची देवता मानली जाते, म्हणजेच ती अन्नपूर्णा, साक्षात अन्नपूर्णा माता आहे. या नवरात्रीच्या काळात म्हणजे सात जानेवारी ते तेरा जानेवारीपर्यंत आपल्याला शारदीय नवरात्रीत जसे आपण पूजापाठ करतो त्याच पद्धतीने हे सर्व पूजा पाठ करायचे आहेत. मैत्रिणींनो, जसे आपण नवरात्र काळामध्ये शारदीय नवरात्रीमध्ये अखंड दिवा प्रज्वलित करत असतो, त्याच पद्धतीने आपल्याला या काळात अखंड दिवा अवश्य लावायचा आहे. या काळात आपल्याला कुलदेवीची सेवा करायची आहे. घटस्थापना देखील या काळात बऱ्याच ठिकाणी केली जाते. या काळात जर तुमच्या घरात घटस्थापना तुम्ही करत असाल तर काही नियम हे पाळावे लागतात. तर त्यामध्ये पहिला नियम म्हणजे मांसाहार वर्ज्य आहे. घरामध्ये भांडणे, वाद विवाद, कलह, कटकटी अजिबात करायच्या नाहीत. तर त्यानंतर जर तुमच्या घरात घटस्थापना करत असाल तर ब्रह्मचर्य पालन करायचे आहे. या काळात कोणत्या सेवा करायच्या ते आपण बघूयात. तर या काळामध्ये आपल्याला दुर्गा सप्तशतीचे पाठ करायचे आहे. त्यामध्ये तुम्ही एक पाठ करू शकता, तीन पाठ करू शकता, पाच पाठही करू शकता आणि नऊ पाठही करू शकता किंवा चौदा पाठ केले तर अतिउत्तम, पण शक्य होईल तेवढे पाठ या काळात करायचे आहे. आपल्या कुलदेवीची सेवा आपल्याला करायची आहे. या जगात असा एकही मनुष्य नाही की त्याला काहीही टेन्शन, त्रास नसेल. प्रत्येकामागे काही ना काही मानसिक त्रास, टेन्शन, शारीरिक त्रास हे हा असतोच. तर त्यासाठी आपल्याला आपल्या आईची कुलदेवीची सेवा ही करायलाच हवी. त्यानंतरची त्यानंतरची सेवा, ज्यांना दुर्गा सप्तशतीचा पाठ करणे शक्य होत नसेल, एकही पाठ करणे शक्य होत नसेल तर त्यांनी सिद्धकुंजिका स्तोत्राचे पठण अवश्य करावे. कारण सिद्धकुंजिका स्तोत्रामध्येही सांगितले आहे की ज्यांना दुर्गा सप्तशतीचे पाठ करणे शक्य होत नसेल तर त्यांनी सिद्धकुंजिका स्तोत्राचे पठण अवश्य करावे.
सिद्धकुंजिका स्तोत्राचे अकरा वेळा पठण केल्यास, दररोज अकरा वेळा पठण केल्यास आपल्याला दुर्गा सप्तशतीचा पूर्ण पाठ केल्याचे फळ मिळते. रोज अकरा वेळा आपण पठण करावे. तीन वेळा किंवा पाच वेळा देखील तुम्ही सिद्धकुंजिका स्तोत्राचे पठण करू शकता. सिद्धकुंजिका स्तोत्राचे पठण करण्यासाठी खूप झालं तर दोन ते तीन मिनटं लागतात एक पाठ करण्यासाठी. जास्तीत जास्त या काळात मंत्र, स्तोत्र, उपासना आपल्याला करायची आहे. त्यानंतरची सेवा म्हणजे म्हणजे घटस्थापना करत नसाल तर आपण फोटोला हात लावू शकतो. कुंकुमार्चन या काळात करायचे आहे. कुलदेवीच्या टाकावर, मूर्तीवर कुंकुमार्चन करायचेच आहे. कुंकुमार्चनला कुंकुमार्चन हे आपण अकरा वेळा, सोळा वेळा करू शकतो किंवा तीन वेळा केले तरीही चालेल. त्यानंतरची सेवा तर आपल्याला श्रीसुक्तमचे पा पठण या काळात करायचे आहे. श्रीसुक्तमचा पाठ आपण आपल्या घरात दररोज करायला हवा, पण दररोज शक्य नसेल तर तुम्ही या काळात देखील नक्कीच करू शकता. तर श्रीसुक्तमचा पाठ केल्याने आपल्या लक्ष्मी प्राप्तीसाठी येणारे अडथळे हे कमी होतात. दररोज आपल्याला या काळात नवार्णव मंत्राचा जप करायचा आहे. नवार्णव मंत्राचा जप हा देखील आपण दररोज एक माळ केलाच पाहिजे, पण नसेल नसेल शक्य तर या काळात आपण करावा. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा तो मंत्र आहे. तर एक माळ दररोज आपल्याला या मंत्राचा जप करायचा आहे. तर सात ते तेरा जानेवारीपर्यंत या सर्व सेवा आपल्याला करायच्या आहे. चला सात ते तेरा जानेवारीपर्यंत या शाकंभरी नवरात्रोत्सवमध्ये आपण सर्वजण सेवा करूयात. तर चला मग भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये. जय संतोषी माता.